नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती व्हिडिओ 75 डेज हार्ड चॅलेंज मधला आज नववा दिवस आणि नववा व्हिडिओ. आजचा प्रश्न काय आहे बघा, पोलीस भरतीचा अभ्यास करायचं दररोजचं शेड्यूल काय असावं? अभ्यास स्टार्ट करताना आपण जे आदल्या दिवशी जे अभ्यास केलाय तो पहिल्यांदा 10 ते 15 मिनिटं बघायचा, रिव्हिजन मारायचं. त्याच्यानंतर पहिल्यांदा मराठीचं शब्दार्थ 10 ते 15 मिनिटं वाचून काढायचं. त्याच्यानंतर जे आपलं गणितमधील भूमिती आहे त्याची सूत्र पाठ करायची. त्याच्यानंतर मराठी घेतलं तर मराठीचं कोणतंही एक प्रकरण घ्या, ते पूर्ण करा. त्याच्यानंतर गणित घेतलं, गणिताचं एक प्रकरण घ्या, ते पूर्ण करा. बुद्धिमत्ता घेतलं, बुद्धिमत्तेचं एक प्रकरण घ्या, ते पूर्ण करा. त्याच्यानंतर राहतो विषय सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञान हा विषय समुद्रासारखा आहे आणि मोठा आहे. त्यासाठी आपण सामान्यांचं नियोजन लावताना पूर्ण आठवड्याचं नियोजन बघून लावायचं. जर भूगोल घेतला तर त्या आठवड्यात आपण महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल, जगाचा भूगोल, इतिहास घेतला तर सेम तसंच, पंचायत राज घेतला तर सेम तसंच. म्हणजे असं थोडं थोडं करत टॉपिक टॉपिक करत आपण पूर्ण करत जायचं. त्याच्यानंतर पुढं काय करायचं बघा, आतापर्यंत झालेले जे पेपर आहेत त्यातलं एक पेपर वाचून काढायचा. वाचून काढायचा म्हणजे टाइम लावून नाही सोडवायचा, फक्त वाचून काढायचा, प्रश्न वाचायचे, गणित सोडवायचे आणि ज्यावेळेस भरती निघेल त्यावेळेस ते टायमिंग लावून सोडवायचा प्रयत्न करायचा. पण बघा, आपण ज्यावेळेस अभ्यास करतो त्या आठवड्यात कमीत कमी 3 पेपर टायमिंग लावून सोडवून झाले पाहिजेत. आणि हे आता भरती निघत नाही तोपर्यंत अभ्यास करण्याची स्ट्रॅटर्जी आहे आणि ज्यावेळेस भरती निघेल त्यावेळेची स्ट्रॅटर्जी आपण नक्कीच सांगू. अशाच नवनवीन माहितीसाठी फॉलो करा, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.